बिहारमध्ये मतगणना चालू झाली आहे. कोण मुख्यमंत्री बनेल, कोणत्या पार्टीचा मुख्यमंत्री बनेल, हे आता जवळजवळ स्पष्ट झालेलं आहे. याच्यात शंका राहिलेली नाही. तर अजून एकदा NDA म्हणजे BJP plus Nitish Kumar JDU यांना स्पष्ट बहुमत मिळत आहे. 243 जागा आहे, त्याच्यापैकी जवळजवळ 190 जागांवर NDA पुढे आहे आणि महागठबंधन म्हणजे RJD आणि काँग्रेस फक्त जवळजवळ 45 ते 46 जागांवर पुढे आहे. म्हणून स्पष्ट बहुमत 190 जागा म्हणजे स्पष्ट बहुमत मिळत आहे. त्याच्यामुळे बिहारमध्ये पुन्हा एकदा NDA सरकार बनत आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे तेजस्वी यादव, खेसारीलाल म्हणजे अशी मोठमोठी नावंसुद्धा आता मागे आहेत. तर काय होईल पुढे अजून काही सांगता येत नाही. कोण जिंकेल, कोण हारेल, मोठमोठे स्टार हरण्याचा धोका निर्माण झालेला आहे. तरी माहिती जास्तीत जास्त शेअर करा, लोकांना सांगा की बिहारमध्ये पुन्हा एकदा NDA सरकार प्रचंड बहुमताने आपलं सरकार बनवणार आहे, त्यांच्या मुख्यमंत्री होणार आहे. तुम्हाला माहिती कशी वाटली? चांगली वाटल्यास शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना सांगा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.